मागचा व्ह्यू बघितला का? या साईडला समोरच्या बाजूला आहे हिंजवडी, इकडे आहे पिरंगुट, या साईडला दिसतंय ते हिंजवडी फेज 3 आणि हा व्ह्यू आपला प्रोजेक्ट. काय जबरदस्त व्ह्यू आहे. म्हणजे पुण्यातनं माझ्यामते फक्त 18 किलोमीटर अंतरावरती अंबरवेट गावामध्ये हा प्रोजेक्ट आहे. सर्वात मेन अट्रॅक्शन म्हणजे इथून आपल्या जागेपासून रिंग रोड, त्या समोरच्या बाजूला रिंग रोडचं काम चालू आहे. म्हणजे रिंग रोड इथून आहे फक्त 1 किलोमीटर अंतरावरती. म्हणजे पुण्यापासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती महाबळेश्वर, माथेरान, पाचगणीचं फील घ्यायचं असेल ना, इथे प्लॉट घ्या. काय व्ह्यू आहे बघा ना. म्हणजे पूर्ण पुणे दर्शन या जागेवरनं होतं. तर असा हा 40 एकरचा आपला प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये आपण देतोय तुम्हाला प्लॉट साईज 5.5 गुंठ्याचे. जबरदस्त व्ह्यू आहे. प्रोजेक्ट तुम्हाला फिरून पण दाखवतो. हा आहे आपला मागचा प्रोजेक्ट. प्रत्येक प्लॉटला हे कंपाऊंड, रस्ता, लाईट, पाणी, 5.5 गुंठ्याचा प्लॉट मिळणार आहे विथ ऑल इन्फ्रास्ट्रक्चर. म्हणजे बेसिक गोष्टी ज्या असतात त्या सर्व मिळणार आहेत. आणि प्लॉटचा व्ह्यू चांगला आहे, लोकेशन चांगलं आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी सुवर्ण संधी आहे. म्हणजे पुण्याच्या जवळ अगदी महाबळेश्वर फील असलेला प्लॉट घ्या. नुकताच पाऊस थांबलेला आहे, पण ह्या परिसरामध्ये पावसाळ्यात हे पण पूर्ण माया ते पूर्ण धुक्याने वगैरे भरलेलं असतं. समोर दिसतात का तुम्हाला माउंटन, डोंगराच्या रांगा दिसतात ना वरच्या बाजूला? हे बघा, मग आत्ता आपण डोंगराच्या एकदम टॉपला आहे, कारण हा समोरचा व्ह्यू तुम्हाला दिसतो ना, त्याच्यावरनं आयडिया आली असेल की आपण डोंगराच्या बरोबर टॉपला आहे. पूर्ण खालून वरपर्यंत सिमेंटचा रोड केलेला आहे. हा मागच्या बाजूला आपला आहे लेक, म्हणजे अंबरवेट गाव जे आपलं आहे त्याचा हा लेक आहे. म्हणजे तुम्हाला जर का लेक व्ह्यू प्लॉट हवे असतील तर हा व्ह्यू काय जबरदस्त व्ह्यू बघितलं का? हे असे व्ह्यूचे प्लॉट पाहिजे असेल तर असे देखील मिळणार आहेत. शहराच्या इतक्या जवळ तुम्हाला अगदी एका बाजूला सिटी दिसते, एका बाजूला छान हरणं वगैरे, मोर फिरताना दिसत आहेत. मित्रांनो, अशी प्रॉपर्टी मिस करणार का तुम्ही? आणि ते देखील रिजनेबल किमतीमध्ये देतोय, गेटेडमध्ये. बरं, प्रोजेक्ट पण आपला चांगला 40 एकरचा आहे, भव्य दिव्य प्रोजेक्ट आहे. हिंजवडी फक्त 8 किलोमीटर आहे, चांदणी चौकापासून 16-17 किलोमीटर अंतरावरती आहे. रिंग रोड इथून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आहे. तर असा हा परिपूर्ण Mount Castle नावाचा प्रोजेक्ट आपल्याकडे विकायला आलेला आहे. तुमचा प्लॉट बुक करा, don't miss the chance. छान डेव्हलप प्रोजेक्ट होतो आहे बघा. इंटरनल रस्ते, तार रोड वगैरे पूर्ण प्लॉटला आहे. तुम्हाला दिसतंय ना, दगडी कंपाऊंड करून देणार आहे. तर असे 5.5 गुंठ्याचे प्लॉट्स आहेत. फोन करा, नंबर दिलेला आहे, व्हिजिट करा, तुमचा प्लॉट बुक करा. बाकीच्या सर्व गोष्टी मी डिटेल व्हिडिओमध्ये टाकणारच आहे. धन्यवाद, thank you.